नमस्कार मित्रांनो, Bramhachaitanya Digital मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणाला झोपेतून उठून पाणी पिण्याची सवय असते किंवा काही जण झोपेतून उठून लघवीला जातात. आपण जर झोपेतून उठून पाणी पित असाल किंवा लघवीला जात असाल तर सावधान. ज्यावेळेस आपण झोपेत असतो त्यावेळेस जमीन सपाट अगदी 180 डिग्रीमध्ये आपण झोपलो असतो आणि त्यामुळे पायाकडून मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह असतो तो अतिशय संत गतीने वाहत असतो. परंतु ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो त्यावेळेस पायाकडून मेंदूला जाणारा रक्तप्रवाह का होतो का कमी प्रमाणात जातो. आपण एकदम झोपेतून उठून बसलो तर मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्या वाहिन्यावरती दाब येतो आणि दाब आल्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा होत नाही. परिणामी आपल्याला ब्रेन स्ट्रोक होण्याची शक्यता असते किंवा पॅरालिसिसचा झटका सुद्धा येण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, या गोष्टी आपल्याला जर टाळायच्या असतील तर आपण काय केलं पाहिजे? जर आपल्याला पाणी प्यायची सवय आहे ठीक आहे, कारण आपल्या शरीरात 70% पाणी असतंच, परंतु अजूनही आपल्याला पाणी पिण्याची गरज असते. ज्यावेळेस आपण पाणी पितो त्यावेळेस आपण झोपेतून हळुवारपणे उठलं पाहिजे. म्हणजेच कसं उठलं पाहिजे, झोपेत आहे तोपर्यंत ज्यावेळेस डोळे उघडतो आपण त्यावेळेस आपण इकडे तिकडे 2 मिनिटं अगोदर पाहिलं पाहिजे, नंतर हळुवारपणे उठून बसलं पाहिजे आणि उठून बसल्यानंतर आपल्या हातावरून पायावरून आपला हात फिरवला पाहिजे, जेणेकरून रक्तप्रवाह ऍक्टिव्हेट केला पाहिजे. त्याचबरोबर डोक्यावर हात फिरवला पाहिजे, ज्या कानाच्या पाठीमागून जे नसा आहेत जे मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या त्या नसांवरती असा हात फिरवला पाहिजे आपण, जेणेकरून आपला हा पूर्ण रक्तप्रवाह सुरळीत होईल. आणि असं 2 ते 4 मिनिटं आपण केल्यानंतर हळुवारपणे आपण पाणी पिऊ शकता. तर मित्रांनो, हे झाले गोष्ट. दिवसा ज्यावेळेस आपण पाणी पितो त्यावेळेस सुद्धा आपल्याला पाणी पिण्याचं माहिती पाहिजे आपल्याला की किती पाणी प्यावं आपण, कारण जसं आपलं वजन असतं त्या वजनाच्या प्रमाणात आपण पाणी पिलं पाहिजे. जर वजन आपलं 60 किलो असेल तर 20 किलोला 1 लिटर या प्रमाणात आपण दिवसा पाणी पिलं पाहिजे. काही व्यक्तींना रात्री उठून लघवीला जाण्याची सवय असते किंवा घराच्या बाहेर काहीतरी खटखट आवाज आला असतो आणि मोठा आवाज आला असतो आणि त्यावेळेस आवाज आल्यामुळे काय होतं, धडपडून उठतो आपण आणि लगेच दरवाजा उघडून बाहेर पडायचा प्रयत्न करतो. त्यावेळेस काय होतं की अचानकपणे डोळ्यापुढे गोल चक्र फिरण्यासारखे आपल्याला जाणवतात किंवा चक्कर आल्यासारखे वाटतं आपल्याला. याच गोल चक्र फिरणे किंवा चक्कर येण्यामध्ये आपला ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो किंवा पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो आणि त्याच्यामध्ये प्रसंगी आपला जीव सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो काळजी घ्या. ज्यावेळेस आपल्याला बाहेर जायचं आहे, किती आवाज येऊ द्या, काही येऊ द्या, हळूवारपणे उठा. अशा पद्धतीने केलं तर आपला जीव वाचू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.